आपणास या व्हिडिओद्वारे आवाहन करीत आहे की येत्या गुरुवारी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडी व त्यांना संलग्न असणाऱ्या सर्व संस्था आणि छोट्या मोठ्या संघटनांच्या बरोबर दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वडगाव मावळ या ठिकाणी एल्गार मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तरी सदर मोर्चासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती.
चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोणावळा या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याची विटंबना काही एका इसमाच्या हातून करण्यात आलेली आहे. त्या संदर्भामध्ये अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल व इतर सर्व भीम सैनिकांच्या वतीने वड चलो वडगाव या ठिकाणी तहसील कार्यालयावरती एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रामुख्याने जो इसम आहे त्या इसमावरती लोणावळा ग्रामीण असेल, लोणावळा डीवायएसपी साहेब असतील किंवा एस पी साहेब असेल, यांच्याकडे आम्ही प्रामुख्याने तक्रार केलेली आहे. त्या तक्रारीमध्ये त्या इसमावरती ॲट्रॉसिटी कलम अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी सुद्धा त्याच्यावरती ॲट्रॉसिटी आजपर्यंत तागायत दाखल झालेलं नाही. तर त्या संदर्भात त्या अनुषंगाने आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एल्गार मोर्चाचं आयोजन वडगाव तहसील कार्यालयावरती केलेलं आहे.
प्रथमतः आत्ताच अध्यक्षांनी सांगितलेल्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार, त्याचप्रमाणे मावळ तालुका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष नितीन भाऊ ओव्हाळ, युवा अध्यक्ष संदीप भाऊ कदम आणि महिला अध्यक्षा मनीषाताई ओव्हाळ यांच्या नियोजनानुसार येत्या अकरा तारखेला जो एल्गार मोर्चा या ठिकाणी वडगाव मावळ या ठिकाणी होत आहे, या मोर्चासाठी सर्व बंधू भगिनींनी, वंचित घटकांनी उपस्थित राहून तो जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या विटंबना करणारा जो व्यक्ती आहे त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी या संदर्भात आम्ही अनेक मुद्दे असे घेऊन त्या ठिकाणी एल्गार मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व समाज घटकांना आणि वंचित घटकांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सामील व्हायचे. जय भीम, नमो बुद्धाय.
गेल्या चौदा ऑगस्ट रोजी लोणावळा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना केली गेली होती आणि त्या संदर्भामध्ये आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली, डी वाय एस पी यांना अॅट्रॉसिटीसाठी निवेदन केलं, पण अद्यापही त्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाहीये. आमची मागणी आहे त्यांच्याकडे होती की अॅट्रॉसिटी लागू करावी, पण त्यांनी ती केली नाहीये. त्यामुळे आता आम्ही येत्या अकरा तारखेला त्या विषयावरती एल्गार मोर्चा आयोजित केला आहे आणि मी सर्व मावळ तालुक्यातील वंचित बहुजन आघाडी असेल, भारतीय बौद्ध महाअसेल, समता सैनिक दल असेल, माथाडी कामगार युनियन असेल आणि सर्व आंबेडकर यांना असेल यांना मी विनंती करते की सर्वांनी या मोर्चासाठी आंदोलनात सहभागी व्हावं, कारण हा फक्त कुठल्याही पक्षाचा विषय नाहीये, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि सगळ्यांनी याच्यात सहभागी होण्याचं गरजेचं आहे. प्रत्येकाने स्वतःची जबाबदारी ओळखून जाण आणि भान ठेवून या मोर्चामध्ये सगळ्यांनी उतरायचं आहे. कारण जोपर्यंत आपण कुठल्याही गोष्टीला हात घालत नाहीये, कुठलीही चुकीची गोष्ट थांबवत नाहीये, तोपर्यंत ह्या गोष्टी वारंवार होत जाणार आहे ते आणि हे कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे यासाठी हा मोर्चा असणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी आवर्जून या मोर्चासाठी उपस्थित राहावे एवढीच विनंती करते. जय भीम.